नाही, आता तुमचं नाही ऐकणार आम्ही. मग रोपं आणली, शेणखत आमचं घरचंच होतं, शेणखत टाकलं, खत टाकलं, रोपं बसून दिले. मग आता मधी काय करायचं, तर मधी आम्ही असं निय-, नियोजन केलं आम्ही दोघांनी की आपण जो ताजा पैसा उपलब्ध होईल ना रोज असंच पीक मध्ये करायचं. मग आम्ही, अ, डोकं लावलं की घासच टाकला. ते असं रुटीन बसल्यानंतर बागाला असं इतका बहरला ना बाग की सुंदर, म्हणजे असं विश्वच दिसायला लागलं सगळं त्याच्यामध्ये. मग त्या बागाने इतकी साथ दिली आम्हाला, डायरेक्ट एक्सपोर्ट क्वालिटीचा क्वालिटीचा माल मी पिकवला त्याच्यामध्ये. मग नंतर हळूहळू आम्ही लगेच दुसरा प्लॉट, तिसरा प्लॉट असे प्रत्येक वर्षी प्लॉट वाढवीत गेलो आणि मग डायरेक्ट पाच एकर प्लॉट झाला आमचा. शेतामध्ये ज- जो पहिला प्लॉट होता त्यातून खूप म्हणजे असं उत्पन्न, त्याची झाडं बसायला लागली, तेल्याच असा भयानक आजार आला की सगळ्या प्लॉटांना लागण झाली. मग मध्ये खूप असं उत्पन्न स्थिरावलं, सगळं करून बसलो, पण म्हणजे खर्चाच्या बाजू खूप वाढतच गेल्या. आणि मग त्याच्यानंतर आता काय करायचं, सगळं उत्पन्न डायरेक्ट स्टॉप झालं. पण मी काय केलं, गायांचा हा सपोर्ट सोडलाच नाही. मला तिथं कळून चुकलं की आता गायांशिवाय आपण हे होऊ शकत नाही. मग गायांचा सपोर्ट एकदम टिकून ठेवला. दोन हजार एकवीसला आम्ही म्हणजे अगोदर विचार करत होतो, पण आपल्याला जमेल का नाही, खूप अवघड आहे, लोक तर उपटून टाकू राहिले आणि आपण लावायचं, आता काय करायचं. मग त्याच्यावर आम्ही एक दोन वर्ष असं हे केलं, अभ्यासच केला म्हणायचं. आणि मग आम्ही ही क्रिम्सन ही व्हरायटी निवडली आणि क्रिम्सनची, अं, हे भरले त्याच्यावर डोळे आणि आज तीच बाग उभी आहे. एक प्रसंग असा झालेला का आमचं पण छप्पर होतं त्याला जोडून ना, तिथं आम्ही झोपलेलो असताना ना जवळ वाघ येऊन बसलेला होता. आणि मग घराचाच निर्णय घेऊन टाकला, जमिनीचा निर्णय कॅन्सल केला आणि मग केलं घराचं काम चालू. आत्तापर्यंतची जी शेती झाली ना ती अशी रगड शेती होती, करायचं काम म्हणजे येईल तेवढं येईल उत्पन्न, पण आता तसं नाही राहिलेलं. पण त्यासाठी शिकलेली जर महिला असेल आणि जर ज्ञान चांगलं असेल तिला ना, तर ती याच्यातून प्रगती करू शकते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.